हो, कुठं निघाले भाऊसाहेब?
हो, गेल्या काही दिवसापासून या नदीला जो महापूर आला त्यात आपले काही बॅरिकेड्स तुटलेले आहेत आणि काही किमान एखाद्याचा जीव तरी वाचू शकतो. आता जर बघितलं हे बघा, ते बांधायला लागलं का? म्हणून आता आम्ही अशा पद्धतीने इथं आमचा प्रयत्न आहे छोटासा एक की आता इथं मेणबत्ती.
2 दिवसांपूर्वी गोदावरी नदीला पूर आल्यानंतर या ठिकाणी कोपरगाव शहरातील छोटा पूल पाण्याखाली गेला होता. पाण्याचा वेग जास्त असल्याने जे लोखंडी रेलिंग आहे ते वाहून गेलेले आहे आणि आज सकाळीच आम्ही ही सर्व बातमी दाखवली, प्रशासनाला हे सगळे परिस्थिती दाखवली, परंतु प्रशासनाला जाग आलेली नाही आहे आणि अजून देखील या ठिकाणी कोणत्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाही आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील गोदावरी नदीच्या छोट्या पुलावरती आहोत. नदी दुथडी भरून वाहत आहे. या ठिकाणी मोठा धोका जाणाऱ्या येणाऱ्यांसाठी आहे, कारण जे रेलिंग आहे, जे आपण सुरक्षा कठडे किंवा संरक्षण कठडे आपण ज्याला म्हणतो, ते या ठिकाणी वाहून गेलेले आहे, राहिलेले नाही आहे आणि अत्यंत वर्दळीचा हा ठिकाण आहे. सकाळीच ही सगळी परिस्थिती दाखवली, दिवसभर लोटलं, परंतु प्रशासनाने कोणतीही व्यवस्था या ठिकाणी केलेली नाही आहे. आणि आपण जर बघितलं तर आता सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नितीन पोळ, त्याचबरोबर जे निसार शेख आहे, ते दोघं या ठिकाणी जात होते आणि त्यांनी ही परिस्थिती पाहिल्यानंतर जे पोलीस स्टेशनचा जे बॅरिगेट पुढे होता तो बॅरिगेट या ठिकाणी आणून लावलेला आहे. त्याच बरोबर या ठिकाणी संपूर्ण अंधार असल्यामुळे मेणबत्ती लावून ते एक प्रकारे त्यांनी छोटंसं गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलेलं आहे आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी आंदोलन त्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगाल, आज काय परिस्थिती तुम्ही या ठिकाणी पाहिली?
आज जर बघितलं आपण तर दोनच दिवस झाले गोदावरी नदीला या ठिकाणी महापूर येऊन गेला आणि आपल्या छोटा पूल आहे गोदावरी नदीवरचा, त्या ठिकाणी त्याची जी लोखंडी रिलिंग आहे ती पूर्णपणे या ठिकाणी या पाण्याच्या प्रभावात वाहून गेलेली आहे. आणि हा वर्दळीचा रस्ता असताना भाविक नवरात्र उत्सव चालू आहे आणि भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जुनी गंगा देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी जात असतात आणि एखादी जी जीवितहानी होऊ शकते हे आपण टाळता येणार नाही. यासाठी नगरपालिकेला आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की लवकरात लवकर ही लोखंडी रिलिंग असेल ती दुरुस्ती करावी, जेणेकरून नागरिकांचे जीव या ठिकाणी वाचू शकते. काही अनर्थ होणार असेल ते तो टाळला जाईल. या ठिकाणी एवढीच मागणी आपण नगरपालिकेला या ठिकाणी करतोय.
नक्कीच आपण जर बघितलं तर आज सकाळपासून अनेक अधिकाऱ्यांना आम्ही स्वतः फोन केलेले आहे आणि ही परिस्थिती सांगितली, परंतु कोणीही या ठिकाणी लक्ष अजून दिलेलं नाहीये. ॲडव्होकेट नितीन पोळ आपल्यासोबत आहे. भाऊसाहेब, काय सांगाल, आज काय परिस्थिती तुम्ही बघितली आणि थेट तुम्ही बॅरिगेट या ठिकाणी आणून लावलं?
आता हे बघा, ह्या छोट्या पुलावरचा रिलिंग जे तुटलेले आहेत त्या संदर्भात आम्ही इथून प्रवास करत असताना आमच्या त्या गोष्टी लक्षात आल्या. त्यानंतर मी थेट पोलीस स्टेशनजवळ जाऊन हे बॅरिकेड्स आणलं आणि तिथं लावण्याचा प्रयत्न केला, कारण हा रस्ता रहदारीचा आहे, यातून एखादी दुर्दैवी घटना घडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रस्त्यावर आज कुठल्याही प्रकारची लाईटची व्यवस्था केलेली नाही. माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती राहील की तुम्ही नागरिकांच्या जीवनाशी खेळत आहात का? त्याच्यातून तुम्हाला काही कोणाचा दुर्दैवी अंत होण्याची वाट बघत आहात का? सातत्यानं सगळे अधिकारी सकाळी इथं उपस्थित असताना त्यांना माहिती असून देखील अद्यापपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ज्या करणं आवश्यक होतं त्या त्यांनी केलेल्या नाही. म्हणून आम्ही इथं बॅरिकेड्स लावलं, त्याचप्रमाणे आम्ही मेणबत्त्या आणून त्या तिथं लावण्याचा प्रयत्न केला. ह्या मेणबत्त्या लावण्याचा एवढाच उद्देश आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाच्या डोक्यात थोडाफार जरी उजेड पडला तरी कोणातरी नागरिकांचा जीव वाचू शकतो. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर हे रेलिंगचे काम हाती घ्यावे की त्यांना माझ्या मते योग्य ठेकेदार मिळाला नाही असं मला वाटतं. त्यांच्या तडजोडी होणारा ठेकेदार अद्यापर्यंत मिळाला नाही का? हा, त्याच्यामुळे हे काम रखडलं असं मला शंका यायला लागली.
नक्कीच आपण जर बघितलं तर आता या सामाजिक कार्यकर्त्यांनी बॅरिकेड्स आणून लावलेलं आहे आणि कुठेतरी थोडाफार का होईना याचा आधार झालेला आहे आणि एखादी मोठी दुर्घटना जी घडू शकत होती ते त्यामुळे कुठेतरी एखाद्याचा जीव वाचेल असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज सकाळी आम्ही स्वतः नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्याशी फोनवरून संपर्क साधला आणि त्यांना ही सगळी परिस्थिती सांगितली, बातमी केली आणि बातमीच्या माध्यमातून देखील आम्ही ते सगळं व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवलं. त्यांनी सांगितलं की मी त्या ठिकाणी बांबूचे बॅरिकेड करायला सांगतो, परंतु अद्याप देखील कोणताही बांबूवाला इथं आलेला नाही आहे आणि बांबूचे बॅरिकेडसुद्धा या ठिकाणी लागलेले नाही आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी आहे, त्यांना देखील आम्ही याचं गांभीर्य लक्षात आणून दिलं. त्यांनीसुद्धा कोणतीही काळजी याची घेतली नाही आणि त्यांनीसुद्धा एखादा बॅरिकेडिंग या ठिकाणी केलेली नाही आहे. त्यामुळे आज या सामाजिक कार्यकर्त्यांनी एक छोटंसं गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करत मेणबत्त्या पेटवलेल्या आहेत आणि बॅरिकेडिंग या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुणाचा तरी जीव वाचेल हे मात्र नक्की. आता तरी हे प्रशासन जागा होणार का आणि उद्या तरी हे या ठिकाणी हे रेलिंग बसवणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.